हॅलो फ्रेंड्स, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, तुम्हाला केक बघून आयडिया आली असेल की हा कोणत्या फ्लेवरचा केक आहे. तर हा आहे रेड वेल्वेट फ्लेवरचा केक. तर हा मला क्रंची रेड वेल्वेट म्हणून केक बनवायचा आहे. तर मला काल संध्याकाळी 4 वाजेला एका सबस्क्रायबरने ही ऑर्डर दिलेली आहे. तर ती आहे निफाडची. ती निफाडला राहते आणि तिने माझे केक माझ्या चॅनलवर बघितले होते. तर तिने काल संध्याकाळी मला 4 वाजेला ही 1.5 किलोच्या केकची ऑर्डर दिलेली आहे. तर आता बघूया आपण हा केक मी कसा बनवलेला आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याची प्राईस सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हा केक कसा तयार केलेला आहे, यात मी काय काय टाकलेलं आहे. तर बघा, आता हे जे तुम्ही बघताय मी हे केक जे कट करते आहे, तर हा आपला 1 किलोचा केक आहे. तर कसं आहे ना, असं नेहमी आपण असं परफेक्ट प्रमाण काही घेऊ शकत नाही आणि कोणालाही देताना मी नेहमी जास्तच केक देत राहते. जरी तो 1 किलोचा असला तरी मी 1.25 किलोचा केक त्याला देते. तर मी जास्तच केक बनवत राहते. तर आपल्या इथे पहा 4 लेयर तयार झालेले आहे केकच्या. 4 लेयरमध्ये मी हा केक कट केलेला आहे. तर आता बघा, मी या केकला शुगर सिरपने सोक करते आहे. तर यामुळे काय होतं, आपला केक हा सॉफ्ट आणि स्पंजी होतो आणि खायला पण याची टेस्ट खूप छान लागते. आणि कसं आहे, कोणाकोणाला गोड आवडतं, फिकं आवडतं, त्यामुळे हे शुगर सिरप जर वापरलं तर त्याची लेव्हल आपली मेंटेन होते. तर बघा, आता हे केक मी पूर्ण सोक करून घेतलेला आहे. तर यावरती मी आता व्हिप क्रीम टाकते आहे. तर मी नेहमी ट्रोपोलाईट कंपनीचा व्हिप क्रीम यूज करत असते. बघा, आपल्याला चारही बाजूनं आता हा व्हिप क्रीम असा स्प्रेड करायचा आहे. तर आता इथे मी मिठाई मेट म्हणून हे वापरते आहे. तर तुम्ही इथे कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला हे 1 टेबलस्पून मिठाई मेड याच्यावरती टाकायचं आहे. आणि आता याच्यावरती आपण हे चांगलं पसरून घेतल्यानंतर आता याच्या साईडनं आपण हे क्रीम आहे हे चांगलं स्प्रेड करायचं आहे. आणि इथे आता व्हाईट चोको चिप्स ह्या मी टाकत आहे आणि ह्या व्हाईट चोको चिप्स ह्या मी घरी बनवले आहे. आणि हे जे नट्स आहे, ड्रायफ्रूट्स नट्स, तर हे सुद्धा मी घरी बनवलेलं आहे. याला म्हणतात प्रलाईन. तर हे पण मी घरी बनवते. आणि अशीच मी सेकंड लेअर जेव्हा ठेवली तर ती स्टेप मी केली. आता हे इथे तिसरी लेअर मी केकची ठेवलेली आहे. तर आपल्याला आता परत तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तर बघा, आता इथे मी हे प्रलाईन टाकलं आणि आता ही चौथी लेअर मी ह्या केकवर ठेवलेली आहे आणि तो केक मी फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवलेला आहे. आणि आता इथे मी हा अर्धा किलोचा केक बेक केलेला होता.
तर त्यालासुद्धा आपण जी पहिल्या केकला प्रोसेस केली तीच प्रोसेस इथे पण आपल्याला करायची आहे. म्हणजे असा तो माझा पहिला 1 किलोचा आणि हा अर्धा किलोचा, तर असा हा 1.5 किलोचा केक आपला झालेला आहे. तर आता ह्या केकमध्ये मी पिंक कलर थोडा लाईट घेतलेला आहे, त्यांना डार्क नको होता, त्यांना पिंक कलर हा असा लाईट पाहिजे होता. तर हा मी सर्व पिंक कलर क्रीममध्ये टाकलेला आहे आणि साईडने पण त्याला प्लेन करते आहे आणि वरच्या बाजूने पण आपल्याला पूर्ण हा क्रीम असा प्लेन करून घ्यायचा आहे. तर आता तो अर्धा किलोचा केक मी फ्रीजमध्ये ठेवला आणि हा 1 किलोचा काढलेला आहे. तर आता इथे सुद्धा मी या पिंक कलरच्या क्रीमनं याला पूर्ण कव्हर करते आहे. तर हे साईडने असं प्लेन केल्यानंतर आपल्याला हा अर्धा किलोचा केक याच्यावरती ठेवायचा आहे. तर बघा, अतिशय हळूवारपणे आपल्याला हे काम करावं लागतं. तर आता हा केक मी वरती ठेवल्यानंतर याला आपल्याला फ्लावरने डेकोरेट करायचं आहे. तर हे फ्लावर मी बाजारातून आणलेले आहे आणि खूप छान कलर दिसतो हा. आणि असं साईडने आपल्याला हे फ्लावर इथे लावून घ्यायचे आहे. आणि माझ्या घरामध्ये एक कुंडी आहे गुलाबाच्या फुलांची, तर त्याचे मी हे पानं काढलेले आहे. तर हे पानं बघा किती छान दिसत आहे. आणि इथे ह्या आपल्या हॅपी एंगेजमेंटचं मी टॅग लावलेला आहे. आणि इथे एंगेजमेंट असल्यामुळे मी हे फॉन्डंटनं त्या अंगठ्या बनवलेल्या आहे. तर हा अशा प्रकारे आपला हा केक पूर्ण तयार झालेला आहे. आणि इथे मी गोल्डन स्प्रे केकवरती टाकते आहे. तर बघा, याच्याने खूप छान लुक येतो आपल्या केकला. आणि हा केक मी 1500 रुपयाला सेल केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा केक मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.